भारतीय सैन्यावर आणि जवानांवर वादग्रस्त वक्तव्य केल्यामुळे ज्येष्ठ अभिनेते Om Puri यांच्यावर टीकेची झोड उठवण्यात आली होती. त्यानंतर त्यांना होणारा विरोध पाहता Om Puri यांनी जाहीर माफी मागितली होती. Om Puri यांनी नुकतीच शहीद नितिन यादव यांच्या नागला बाली या गावी जाऊन त्यांच्या कुटुंबियां-, कुटुंबियांची भेट घेतली. या जवानाला श्रद्धांजली दिल्यानंतर Om Puri काही मिनिटांसाठी नितिन यादवच्या फोटोसमोर उभे राहिले, तेव्हा त्या, तेव्हा त्यांच्या भावना अनावर झाल्या आणि त्यांना रडू आले. Om Puri यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या दिवशी नितिन यादवच्या कुटुंबियांना भेट देऊन आपल्या चुकीचे प्रायश्चित्त करण्याचा प्रयत्न केला. माझ्या वक्तव्यामुळे मी माफीस पात्र नाही, पण तुम्ही मला माफ करावे अशी मी तुमच्याकडे मागणी करतो. मी तुमच्याच कुटुंबाचा एक भाग आहे आणि तुम्ही मला आपलेच समजा, अशी विनंती Om Puri यांनी कु-, त्यांच्या कुटुंबियासमोर केली. हिंदुस्तान टाइम्स या वृत्तपत्राने दिलेल्या वृत्तानुसार Om Puri यांच्या क्षमायाचनेनंतर नितीन यां-, नितिन यादव यांच्या वडिलांनी याविषयी त्यांची प्रतिक्रिया दिली. Om Puri यांच्या वक्तव्यामुळे आम्ही दुखावलो गेलो होतो, पण आता आम्ही त्यांना माफ करत आहोत, असे ते म्हणाले. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.